ड्रॅगन फ्रूट आहे, थोडं लावलेलं आहे आम्ही, खूप दिवस झाले ह्याला, आत्ता आलेत हे फ्रूटवर. तर ही मस्त वास पण येतो. नॉर्मली पुण्यामध्ये बघितले ना याचा वास येत नाही, पण हे आहे ना गवार आहे, तर याला फुलकळी आली आहे बघा, हे छोटे छोटे दिसत असेल तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला नॉर्मल ब्लॉग आहे आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपण गावी आलो आहे. तर आठवडा झाला येऊन, काही दुसरं काही व्हिडिओ बनवला नाही, कारण थोडं गावची कामं होती त्यामध्ये अडकलो होतो. तर आज थोडा वेळ भेटला आहे, तर म्हणलं आज नॉर्मल आपला व्हिडिओ बनवूया. आणि घराच्या आजूबाजूला काही काही आत्ता मी bhaji वगैरे लावली आहे आणि थोडे फळाची पण झाडं आहेत, तर ते म्हणलं दाखवूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला पण थोडंसं वेगळं बघायला मिळेल, कारण नॉर्मली आपण फिरायला वगैरे जातो तेच व्हिडिओ असतात. तर घराच्या आजूबाजूला थोडीशी आम्ही bhaji वगैरे लावली आहे, जी फक्त घरापुरतीच असते, आणि ते आज आपल्या व्हिडिओत दाखवतो. आणि हा ashvath आहे, इथे पाण्यामध्ये दगड टाकून खेळायला लागला आहे. आल्यापासून त्याचं तेच आहे, सगळं साईडचे दगड घेतो आणि त्याच्यामध्ये टाकत असते धडाधड. तर आधी यायला ना घराला इथून एंट्री होती अशी, आणि इकडून असा रोड होता. तर आम्ही हे शेततळ इकडे म्हणजे हौद इकडे बांधून घेतला आणि या विहिरीवरती असं मुरुम टाकून मुजून घेतलं आणि इथून आतमध्ये मग आपण इकडे घराकडे जातोय. तर इकडे थोडी एक दोन झाडं आहेत, ते दाखवतो तुम्हाला कुठली आहेत. तर इकडे कोपऱ्यात आम्ही लिंबू लावले, हे बघा ह्याला आलेत आता लिंबू बऱ्यापैकी, आता छोटे छोटे आतमध्ये असतील. हे बघा इकडे लिंबू आहेत वरती, इकडे लिंबू आहेत आलेत, इकडे खाली पण लागलेत. आणि रोड इकडे साईडलाच आहे ना, त्यामुळं लोक तोडून पण नेतात भरपूर, पण आहेत बऱ्यापैकी राहिलेत अजून. इकडे लिंबू आहेत. हा टाक तू दगड. तर ashvath इकडे दगड टाकून खेळायला लागले. अरे एवढे मोठे नको टाकू, छोटे टाकायचे असतात. एवढे मोठे, हो काय एवढे मोठे टाकतो, <laughs> छोटे टाक. तर इकडे आपल्या लिंबाचं झाड आहे, मग इकडे एक थोडीशी फुलाची लावलेत आम्ही, ते थोडे वेगळे वेगळे फुल आहेत. इकडे डाळिंब आहे, डाळिंबाचं पण लागलेत भरपूर डाळिंब आहे बघा. आता हे तोडायला आले ते वाला, तर ते तोडून पिकलं असेल. तर इकडे एक डाळिंबाचं आहे आणि मग इकडे थोडी फुलाची झाडं लावलेत, कणेरी आहे ही. तर हे दिसायला छान दिसते म्हणून इकडे लावलं. तर इकडून मागून एंट्री आहे आतमध्ये घरी यायला, तर त्याच्या साईडलाच ही अशी थोडी झाडं लावलेत फुलाची आणि एक दोन फळाची आहेत. ते लिंबाचं आहे, ते खूप जुनं आहे, ते मला वाटतं आजोबा होते तेव्हा लावले आम्ही.
तर अशी थोडीशी इकडे झाडे लावलेत आणि पलीकडे पण आता bhaji वगैरे आहे, तिकडे दाखवतो मी काय काय लावले. हे मागच्या वेळी तुम्ही बघितलं असेल, इकडे आपली इथूनच आपण आंबे तोडून नेलेले ह्या झाडाचे आणि इकडचे 2-3 झाडं तिकडचे. तर आंबे घरचे खायला खूप मजा येते आणि एवढे खाल्ले दरवर्षी आम्ही आंबे खातो भरपूर. थांब तिथेच तिथेच थांब. इकडे इकडे रामफळीच आहे, पण त्याला काय अजून आलं नाही आहे रामफळ वगैरे. इकडे एक छोटं फुलाचं आहे. हां तिकडे जाऊया जाऊया. ashvath मागे मागेच असतो माझ्या, पळत पळत त्याला फिरायला बरं वाटतं. इकडे इकडे एक आंब्याचं हे सगळ्यात मोठं आहे, तर ह्याला खूप जास्त आंबे लागतात. कलमीच आहे त्यामुळे हे जास्त उंच नाही जात, तेवढंच राहते. आणि आता आपण त्या साईडला जाऊया, तिकडे दाखवतो आणि काय. हे जे आहे ना हे तूर आहे, पण अजून आत्ता म्हणजे थोड्या दिवसांनी याला फुलकं येईल, कारण आता पावसाळा सुरू आहे. थोड्या हिवाळ्यामध्ये ह्याला तूर येतात. हे अशी लावली इकडे भाजीला वगैरे ते, त्यामुळं हे तूर आहे. इकडे थोडंसं हत्तीघास आहे, म्हणजे हे गवत आहे ॲक्च्युली, शेळी वगैरे आहेत ना त्यांना घालायसाठी. आणि रामफळीचं मी तुम्हाला सांगत होतो ते इकडे आहे. हे रामफळीचं झाड आहे, पण ह्याला आत्ता लागले नाही आहेत अजून. हे रामफळीचं झाड आहे. आणि इकडे हे छोटंसं फुलाचं आहे, एक कुकू आला इकडनं एक, हे भावाचं चुलत भावाचं आहे, ते राखणीला असते ते शेतामध्ये. मस्त आहे खूप. काय करतो रे तू? बसलाय राखण करत, छान आहे काम तुझं. आणि हे आहे ना, ही मोटर लावली, ह्याच्यावरनं पाणी पंप होतं आणि मग तिकडे आपण इकडे शेतीला वगैरे सोडतोय आतमध्ये बागेला, तर त्यासाठी हे पंप बसवून घेतला आहे. आणि ashvathचं अजून इकडे चालू आहे दगड टाकायचं. तर थोडं पलीकडे जाऊया आणि तिकडची आणि bhaji दाखवतो आणि झाडे थोडे आहेत तिकडे. हे काम इथे क्रिसमस ट्री लावलेला, तर आत्ता एवढं आले ते. ह्याला खूप वेळ लागतो, हळूहळू वाढतं. याला जवळजवळ आहे ना 7-8 महिने झाले लावले, तर आत्ता एवढंच झालं फक्त.
ये अश्वथ, आपण तिकडे जाऊया, तिकडचं झाड बघूया कसलंही. इकडे थोडीशी हे आपल्या गौरीचे, गौरीच म्हणतात, एक गौरीची झाड आहेत हे, आपल्याला गणपतीला गौरी लागतात. हे भरपूर घरांच्यात असतील, तर तुम्हाला ओळखलंच असेल हे. इकडे काय जास्वंदाचं लावलं आहे, त्याचं फूल आत्ता यायला लागलं आहे त्याला. आणि इकडे थोडी फुलाची झाडं आहेत वेगवेगळी, ती लावलेत. आणि हे गौरी म्हणतात त्याला, गौरीचं झाड आहे, त्याला फुलं येतात आणि पूजतात आपण. नॉर्मली गौरी वगैरे गणपती आहे ना, त्यावेळी पूजायसाठी ते असतं. नॉर्मली तुम्ही ओळखलं असेल ते झाड कुठलं आहे ते. आणि इकडे थोडा कढीपत्ता वगैरे आहे, इकडे कढीपत्ता वगैरे लावला आहे इथूनच तोडून. इकडे एक आंब्याचं झाड आहे, हे तिकडे पण झाड आहे. हे गुलाबाचं लावलेलं आम्ही, ह्याला भरपूर गुलाब येतात, आत्ता कळ्या यायला लागलेत. इकडे एक आपलं बोर आहे, म्हणजे यातूनच पाणी येते ना जमिनीतलं. तिकडे जाऊ नको अश्वथ, मुंगी असते मागे मागे बा, मुंगी असते की नाही, मग चावली ना. हे झाड आहे ना, हे तुम्ही ओळखलं असेल का नाही, ज्यांनी ओळखलं ते त्यांना सांगतो, हे ओव्याचं झाड आहे. आपला ओवा असतो ना, ते पोट खराब वगैरे झाल्यावर आपण खातो, गच्च झाल्यावर, तर ते ओव्याचं झाड आहे. ह्याचं पान आहे ना, पाण्यामध्ये टाकून असं थोडा वेळ भिजवून त्याचं पाणी पिलं ना तर एकदम पोट साफ वगैरे होते. तर ते ओव्याचं आहे. इकडे ड्रॅगन फ्रूट आहे, थोडं लावलेलं आहे आम्ही, खूप दिवस झाले ह्याला, आत्ता आलेत हे फ्रूट बघा, ड्रॅगन फ्रूट लागलेत सगळे, भरपूर आहेत. पलीकडच्या साईडला पण आहे, इकडे पण आत्ता जस्ट यायला लागलेत, ड्रॅगन फ्रूट आहे. तर हे पण खूप दिवस झाले लावलेलं आम्ही, जवळजवळ आत्ता मला वाटते 8-9 महिने झाले ह्याला पण लावून. तर आत्ता ह्याला ड्रॅगन फ्रूट आलेत. आणि ह्याला मी असं थोडंसं वर अंतराळी करायसाठी असा थोडा मांडव घातला छोटा, आणि आत्ता बऱ्यापैकी लागलेत आता ड्रॅगन फ्रूट वगैरे इकडे. आणि मग इकडे थोडी गौरीची झाडं आलेत, हे पडलेलीच असतात, हे काही लावलेलं नाही. ह्याचं आहे ना दरवर्षी बी पडतं इथे, हे आता अजून कवळा आहे, इथं बी पडतं आणि आपोआपच येतात हे. आणि इकडे थोडी आपली कालवणाची शेंगा वगैरे लावली. तिकडे एक आंब्याचं झाड आहे, ह्याचे पण आंबे खूप मस्त असतात, केसरी केसरचे आंबे आहेत. आणि इकडे थोडीशी कोथिंबीर आणि भाजी लावली आहे. आणि ही बाग तुम्हाला माहीतच असेल, आपले मागचे व्हिडिओ बघितला असेल ना तुम्ही, तर बागेचे पण आपले व्हिडिओ आलेत, बघितलं नसेल तर चॅनलवर आलेत, जाऊन बघा कशी द्राक्षे येतात आणि कसे पाठवतो आपण मार्केटला, ते पण मी व्हिडिओ बनवला आहे मागच्या वर्षी. बाग आहे द्राक्षाची, आत्ता अजून काडी तयार करायचं चाललं आहे. आता ऑक्टोबरमध्ये आहे ना ही काडी तयार होईल. नंतर आपण काय करायचं, इथून कट मारायचं असतं त्याला, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे डोळे सोडायचे आणि ते कट मारायचं. जेव्हा ही छाटणी होईल ना तेव्हा यातून नवीन हे निघतं. आता त्याला औषध वगैरे लावायला लागतं थोडी, त्यातून नवीन ढापी निघते, इथून नवीन एक काय म्हणतात ब्रांच निघते आणि नवीन ब्रांच निघाली ना त्याला मग ते छोटे छोटे द्राक्ष लागतात. तर अजून आत्ता पहिली छाटणी झाली, आता ऑक्टोबर छाटणी अजून राहिली आहे त्याची. तर ही आता ऑगस्ट सुरू आहे आणि 1-2 महिन्यांनी थोडी काडी तयार झाली की मग त्याला आपण छाटून घ्यायचं. तर बघतो, मला जर त्यावेळी मी गावी असेल ना तर मी छाटणीचा पण व्हिडिओ बनवेल, मग तुम्हाला बघायला मिळेल की द्राक्षाची छाटणी कशी होते. पण दीड दोन महिन्यातनं एकदा माझी ट्रिप असते घरी, तर त्या जर टायमात आपल्याला भेटलं तर मी त्याचा पण व्हिडिओ बनवेल आणि आपल्या चॅनलवर दाखवेल. इकडे थोडे आम्ही भाजीसाठी आपली शेंगा लावलेत. इकडे थोडं भेंडी आहे आणि इकडे गवार आहे. ही गवार आहे, अजून आली नाही आहे, फुलकळीला आले. हे बघा, हे छोटे छोटे दिसत असेल तुम्हाला, हे फुलकळी आली. ही अशी गवार आहे. तिकडे थोडी भेंडी लावली आणि हे मूग आळसुंद वगैरे आहे आपलं. आणि इकडे मग आपण ही मेथी लावली थोडी घरात पुरती आपली. हे मेथी आत्ता पाऊस पडून गेला, हे बघा याच्यावरती कसं दव सांडलं आहे, पाणी इथे ह्याच्यावरती राहिले. तर ही मेथी आहे आणि ह्याच्या पलीकडेच मग आपण थोडी घरात यासाठी देशी कोथिंबीर लावली. इकडे ही कोथिंबीर आहे, इकडे मेथी, आणि ही भरपूर होते आपल्याला घरामध्ये यूज करायला ना, फ्रेश आहे एकदम. इथून न्यायची आणि आपल्या कालवणात वगैरे असेल तर डायरेक्ट टाकून द्यायची. तर ही मस्त वास पण येतो. नॉर्मली पुण्यामध्ये बघितले ना याचा वास येत नाही, पण आपली ही देशी आहे ना घरगुती लावली तर याचा वास मस्त येतो. हे बघा, मस्त आहे. आता पाऊस पडून गेला, मस्त हिरवं हिरवं दिसतंय. ये काय करून आलास? आणि इकडे आपल्या ह्या थोड्या शेंगा लावलेत, मूग आळसुंद वगैरे आहे. मूग आळसुंद मग आपल्या घरी थोडंसं लावलं आहे, म्हणजे ते बाजारातून दरवेळी आणण्यापेक्षा आपलं घरगुती असते आणि विदाऊट केमिकल आहे, तर ते खायला पण बरं असते. त्यामुळे घरच्या घरी आम्ही लावतो दरवर्षी. असं हे थोडंसं bhajipala इकडे लावला आहे घराच्या जवळच. आणि ही बाग काय मग मागच्या वेळी तुम्हाला दाखवलेच. आणि इकडे आपली ही पंप आहे औषध सोडायचा. इकडं औषध आपण बनवतो बागेला जेव्हा सोडायचं असेल किंवा फवारायचं असेल, ह्यामध्ये बनवून. हे STP आहे, STP ना मग इकडे वरती आपण फवारून बागेला वगैरे सोडतो.
तर नॉर्मली औषध फवारणी वगैरे करायला लागते जेव्हा द्राक्ष येतात. आता तर नाही, आता बंद आहे कारण अजून छाटणी नाही, ऑक्टोबरनंतरच मग औषध चालू होते. तर इकडे थोडा तिगास लावला आहे, आपले शेळ्या वगैरे आहेत त्यांना थोडं हिरवं हिरवं बरं वाटतं खायला म्हणून तिकडे लावलेत. पाणी येत नाही त्यात, तसं कसं पाणी येईल? मोटर बंद आहे ना, मोटर बंद आहे, मग कसं पाणी येईल? हलवल्यावर पाणी येतं त्यात,
आया
पाणी येते हलवल्यावर. <laughs> चल तिकडे जाऊया आपण पलीकडे.
दोन्ही दोन्ही
तिकडे हलवतोस पण येणार नाही पाणी रे, मोटर बंद आहे ना. आणि हळद आहे अशीच लावलेली आहे, हे थोडे थोडे असे एका साईडने असे बागीचे लावलेत ते हळदीचे. हळकुंड असे लावले होते, तर ते आता हळदीचे वरती आले कोंब. असं आपलं घर आहे. थोडंसं bhajipala वगैरे करतो आम्ही, ते जागा ठेवली आहे. आणि तिकडे मग तुम्हाला दाखवलंच कुठली कुठली झाडं आहेत. <coughs>
दे दे
इकडे चिक्कूचं एक झाड आहे, त्याला भरपूर चिक्कू लागतात. आत्ता हे छोटे छोटे आहेत अजून.
दे
चिक्कू पाहिजे तुला?
दे
अजून आला नाही तो, कच्चा आहे. चिक्कूचं पण एक झाड आहे इकडे. हे चाफ्याचं झाड आहे मोठं. आणि इकडे एक लिंबाचं छोटं लावलं आहे.
दे
हे एक चिंचेचं आहे मोठं, इकडे लावलं आहे सावलीसाठी. आणि इकडे मग मागे थोडं बेल आणि पारिजातकचं आहे, ते एक लावलं इकडे. हे पारिजातक आहे, हे पारिजातकचं झाड आहे. तर याचा सडा पडतो खाली असं, जेव्हा दिवस उगवतो ना तेव्हा असं खाली पडतात सगळी फुलं पांढरी पांढरी. हे पारिजातक आहे. आणि इकडे हे बेलाचं आहे, हे बेल आहे, हे बेलाचं झाड आहे. हे बघा 3 पान असतं त्याला.
हे
हे बेल आहे एवढा मोठा. मग पूजेला वगैरे आपल्याला इथूनच घ्यायला बरं पडते म्हणून लावलं आहे. गावात खूप कमी आहेत, तर आम्ही त्यामुळेच लावलं आहे की सारखं कुठं जायचं आणायला म्हणून. तर आपल्या घरी असलं की बरं पडतं इथे. मग हे लावलं, मोठं आलं आता. त्याला बेलफळ पण आलेलं मागच्या वर्षी. आणि किडा, हो तिकडे किडा आहे छोटा
कुदा कुदा पुत्ता
मोठा आहे. आणि इकडे हे अंजीर आहे, तुम्हाला माहीत असेल, अंजीर लागले तिकडे. हे पण इकडे अंजीर आहे, थोडे अंजीरचं झाडं लावले तिकडे.
आणि हे पारिजातक आहे इकडे. इकडे थोडे आळू आहे, आळू वडे वगैरे आपण करतो ना घरी, तर ते आळू इकडे लावलेत जरा. तर नॉर्मली आळू वडे वगैरे खायला आवडतं, त्यामुळे इकडे लावलेत.